नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आपण ऊसाच्या प्लॉट वरती आलेलो आहोत. तर साहेबांनी ऊसाच्या प्लॉटला केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये काय बदल केले साहेबाकडनं समजून घेऊ. साहेब, तुमचं नाव गाव सांगा बरं आम्हाला.
माझं नाव प्रल्हाद आसरुबा उमरे, राहणार रेवली, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड.
ओके साहेब, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी या ऊस पिकाला वापरली, तुम्हाला त्यात काय काय बदल वाटले बरं?
हो.
जमिनीमध्ये काय बदल वाटले?
जमिनीमध्ये भुसभुशीतपणा झालेला आहे, पुन्हा जमिनीचा पोत वाढलेला आहे, उत्पन्नात पण असा कधीच ऊस इथून पाठीमागे झालेला नाही.
हा. बर, आता फुटवे फुटवे कसे काय निघाले?
फुटवे सगळे एकसारखे निघाले, जबरदस्त वाढ, फुटवे पण चांगले.
आता यावर्षी भरपूर पाऊस होता मंडळी, बरोबर का?
हो.
पाऊस भरपूर असल्यामुळं बरेच ऊसाचे प्लॉट पिवळे पडलेत, फुटवे तेवढे निघालेले नाही.
हो. निघाले नाहीत.
पण इथं काय आले, फुटवे जे निघालेत ते सगळे फुटवे सक्सेस आहेत.
हो, एकसारखे. हो, सक्सेस आहे.
बरं, एवढं असताना सुद्धा ऊसाची उंची किती आहे?
उंची पण भरपूर आहे, 28-29 कांड्यावर आहे सध्या.
जवळपास 28 ते 29 कांड्यावरती ऊस आहे.
हो, 28.
आता यावर दरवर्षी तुमच्या या रानामध्ये किती ऊस निघायचा?
तर एक 40 टनाच्या आसपास निघत होता.
40 टनामध्ये. आता तुमचा ऊस तोड चालू आहे, बेण्याला ऊस दिलाय, बरोबर ना?
35-40. हो, दिला.
अंदाजे या रानामध्ये तुमचा एक एकरामध्ये किती टन ऊस निघू शकतो केरन टेक्नॉलॉजी वापरून?
तरी 70-80च्या आसपास जाईल समजा, 60, 70, 80.
म्हणजे ज्या रानामध्ये, बरोबर, ज्या रानामध्ये आपला 40 टन ऊस निघणार आहे तिथं अंदाजे 70 टनापर्यंत आपण ऊस काढू शकतो.
जिथं 40. हो, हो शकतो. हो.
बरं, तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे.
ओके मित्रांनो, तुम्हाला कसा प्लॉट वाटला? दादा, तुम्हाला काय म्हणायचं?
चांगला चांगला हो.
प्लॉट चांगला आहे. तुम्ही आज सगळेजण प्लॉट पाहायला आलेत, प्लॉट चांगला आहे.
हो.
ओके, मग केरनच्या नावाचं ओके, धन्यवाद.